खरंच हो, भारी होतात असे मोदक जर माझ्या पद्धतीने तुम्ही बनवाल तर, आणि खूपही दिवस टिकतात. बघा किती कुरकुरीत ठिसूळ आणि भरपूर सारण भरलेले आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे. तर येथे मी 1.5 वाटी मैदा घेतला आहे, त्यात अर्धी वाटीला थोडा कमी रवा घेतला आहे, त्यात चिमूटभर मीठ घाला आणि 2 ते 3 चमचे गावरान तूप अथवा तेलाचीही मोहन टाकलं तरीही चालेल, पण असं कडक टाका. ते व्यवस्थित मिक्स करून घ्या चमच्याने अगोदर आणि पाणी टाकून मस्त असा गोळा मळून ठेवा आणि नंतर सारण बनवा. आता सारण बनवायला मी साध्या सोप्या पद्धतीने इथे पसारा घातलेला नाही आहे, जास्त व्हिडिओ लांबवलेला नाही आहे. अगदीच साधंच गूळ खोबऱ्याचं सारण बनवलेलं आहे, ते सर्वांना माहीत असतं म्हणून मी त्याचा व्हिडिओ थोडाच दाखवलेला आहे. फक्त इतकंच की 2 खोबऱ्याच्या वाट्या, थोडं ओलंही खोबरं घातलं मी यात आणि खोबरं सुकलेलंही घातलं आणि गूळ घातला आणि अशा पद्धतीने सारण बनवून थंड करून त्याचे मस्त असे गोळे बनवून ठेवले, जेणेकरून मोदक बनवताना पटकन होतात. हे बघा अशा पद्धतीने. तर चला, तर सोप्या पद्धतीनेच इथे छान अशा लाट्या बनवून घ्यायच्या आणि असे पातळ पातळ मस्त पाऱ्या बनवून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने असं हातावर घ्यायचं आणि फक्त एकावर एक एकावर एक घडी घ्यायची. त्याच्यासाठी काय करायचं, ती पारी हातावर घेऊन त्यावर तो गोळा ठेवून त्या गोळ्यावर त्या घड्या अशा ठेवायच्या, जेणेकरून मोदक खूप छान होतात. अगदी पटकन आणि सोप्या पद्धतीने आणि सुबक आकाराचा इथे मी तुम्हाला मोदक शिकवलेला आहे. अशा पद्धतीने सर्व मोदक बनवून घ्या. हेच परत एकदा सांगते की गोळा पारीवर ठेवायचा आणि अशा पद्धतीने त्या गोळ्याला चिटकून त्या घड्या ठेवायच्या त्याच्या आधाराने, आणि छान अशा कळ्या पडल्या जातात, चमच्याची सुद्धा गरज नाही. आणि 1-2 जर तुम्ही बनवले की लगेच पुढचे तुम्ही पटापट बनवाल, इतकी छान अशी सोपी पद्धत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझी रेसिपी बघणार आहे तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा अशा पद्धतीने मस्त असे झाले. आता आपण तळून घेऊ. तर मी इथे तेल जास्त कडक तापवलं नाही आणि जास्त थंडही नाही, तेल तापवलं आणि कमी गॅसवर आता हे मोदक तळून घेत आहे. तर हे जास्त आपल्याला लालसर करायचं नाही, टाकल्यावर एक 30 सेकंद थांबायचे आणि नंतर ते असे वरती यायला लागले का सतत हलवत राहायचं, जेणेकरून त्याचा कलर गुलाबी राहील आणि तळलेही जाईल पूर्ण बाजूनी. तर हे बघा मस्त असा कलर आलेला आहे. आता जास्तीत जास्त मला 2 ते 2.25 मिनिट लागले, जास्तही वेळ लागलेला नाही. मध्यम गॅसवर मस्त असे झाले, कुरकुरीत झाले. तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या किंवा गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. अशा पद्धतीने रोज वेगवेगळे मोदक बनवून त्यांना नैवेद्य दाखवा, तेही खुश आणि पाहुणे रावळेही खुश. तेव्हा आपलं इंस्टाग्राम फेसबुक पेजसुद्धा फॉलो करा हां, तिथेही असे छोटे छोटे छान छान व्हिडिओ असतात. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन आणि अशाच छान छान रेसिप्या घेऊन. रेसिपी आवडली की नक्की मला कळवा. बाय.